नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 3री सातारा तालुका प्रज्ञाशोध परीक्षा सन 2025ची आपण आज इंग्रजीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 1 ते 3साठी आपल्याला सूचना आहे. Read the following passage and answer the questions. मग आपण पॅसेज वाचून घेऊया. There are many kind of fruits. Its colour is yellow. Its smell very nice. Its taste is a sweet. Mango gives us the strength and reserve required for the body. This fruit is available in summer season. It is also called a king of fruits. बघा, आपल्याला छान आंब्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. पहिला प्रश्न बघूया आपण. Which is the colour of a raw mango? आता इथे आपल्याला इथे येल्लो दिलं आहे, पण हा पिकलेला आंब्याचा कलर आहे. आणि रॉ म्हणजे काय? कच्चा. मग कच्च्या आंब्याचा रंग कसा असतो? म्हणजे त्याला आपण कैरी म्हणतो. मग कैरीचा रंग असतो ग्रीन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे, Which fruit is called as king of fruit? मग कोणत्या फळाला फळांचा राजा म्हणतात? तर आपल्याला माहिती आहे, मँगोला आपण काय म्हणतो? फळांचा राजा, king of fruits, option number 4. Next question आहे, In which season mango fruit is available? मग मँगो कोणत्या सीझनमध्ये भेटतो? तर आपल्याला माहिती आहे, ते दिले समर सीझन, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला आंबा खायला भेटतो. म्हणून मी इथं उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड. पुढचा प्रश्न, पुढील चित्राचे इंग्रजी नाव योग्य अक्षर ठेवून पूर्ण करा. आता बघा, हे अम्ब्रेला छत्रीचं चित्र आहे. मग अम्ब्रेलाची स्पेलिंग अशी आहे, UMBRELLA. मग इथे काय आहे? बी, ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न, आईला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आपल्याला माहिती आहे, फादर म्हणजे वडील, सिस्टर म्हणजे बहीण, ब्रदर म्हणजे भाऊ आणि मदर म्हणजे आई. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. सहावा प्रश्न, पुढीलपैकी मंथ कोणता? सॅटरडे शनिवार, नोव्हेंबर मंथ आहे, मंडे सोमवार, इयर म्हणजे वर्ष. मग आपल्या इथे उत्तर आहे, मंथ कोणता आहे तर नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, NIE अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर कोणते? मग बघा, इथे आपण जर यन ठेवला तरच अर्थपूर्ण शब्द तयार होतो. NINE 9 म्हणजे 9ची स्पेलिंग आहे. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, या चित्राचे नाव ओळखा. मग हे आंब्याचं चित्र आहे. आंब्याला आपण इंग्लिशमध्ये मँगो म्हणतो, MANGO mango, option number first हे आपला आन्सर आहे. ॲपल म्हणजे सफरचंद, फ्रुट्स फ्रुटीज म्हणजे आपल्याला माहिती आहे फळांपासून जी फ्रुटी असते ती. गावा ही स्पेलिंग पण इथे चुकीची आहे, हे येणारच नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, आर हे अक्षर अचूक वळणाने कसे लिहाल? मग आपल्याला माहिती आहे आपण आर हे अक्षर कसं लिहितो. बघा, आर करताना आपण आधी खाली करतो, म्हणून मग हा ॲरो खाली, त्याच्यानंतर हे असं आणि मग हे असं. मग ही पद्धत कुठे लिहिली आहे तर दुसऱ्या क्रमांकामध्ये योग्य पद्धत दिली. बघा इथे ॲरो आपल्याला असेच दाखवलेत, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, वेगळा उच्चार असलेला शब्द ओळखा. पिन इथे पचा उच्चार आहे, सिक्स यसचा उच्चार आहे, विन वचा उच्चार आहे आणि टीन टचा उच्चार आहे. पण आता इथे आपण जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे वेगळा उच्चार विचारले ना आपल्याला, मग पहिल्या अक्षराचं काही देणं घेणं नाही आहे. पिन नो आहे की नाही, पिन विन टीन. बघा रायमिंग वर्ड्स आहेत, पिन विन टीन, शेवटचे दोन लेटर सेम आहेत, पण इथे मात्र I x शेवटला आहे आणि ते I N I N I N आणि उच्चार पण सेम आहे, मग वेगळं विचारलं आहे म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, Who lives in a water? पाण्यात कोण राहतं? गोट म्हणजे शेळी, फिश म्हणजे मासा, मग पाण्यात मासा राहतो. हॉर्स म्हणजे घोडा, बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. मग इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, वेगळ्या ध्वनीने शेवट होणारा शब्द ओळखा. बघा BAT bat, टचा उच्चार आहे शेवटला, MAT mat, टचा उच्चार, NAT NAT आणि HAND hand, मग शेवटला इथे D आहे, मग वेगळं काय आहे तर हँड, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, तुमच्या मित्राचा वर्गात प्रथम क्रमांक आल्यास त्याला कोणती शुभेच्छा द्यावी? मग आपल्याला माहिती आहे आपण ऑल the best परीक्षेला जाताना म्हणतो आहे की नाही, आणि thank you आपण एखाद्याने आपल्याला मदत केली तर आपण त्याला आभारी आहे असं म्हणण्यासाठी आपण thank you म्हणतो. कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदन, मित्राचा वर्गात नंबर आला तर त्याचं आपण अभिनंदन करणार आहे, मग आपण कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून करणार आहोत, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी ॲनिमलचं नाव कोणते? काईट, लोटस, गार्डन, स्नेल. आता बघा काईट म्हणजे घार, पक्षाचं नाव आहे. लोटस म्हणजे कमळ, गार्डन म्हणजे बगीचा, बाग, स्नेल म्हणजे गोगलगाय. मग ॲनिमलचं नाव कोणतं आहे तर snail, option number 4. Next question आहे, शेजारच्या घड्याळाच्या चित्रात किती वाजले आहेत? मग आपल्याला माहिती आहे बघा, हवर काटा आहे, अवर काटा तो आहे 2 वर आणि मिनिट हँड्स आहे 12 वर. मग या घड्याळामध्ये 2 वाजलेत, मग त्याला आपण काय म्हणतो? 2 o'clock, option number 1 हे आपला आन्सर आहे. पुढचा प्रश्न, या विरामचिन्हास काय म्हणतात? मग याला आपण काय म्हणतो? क्वेश्चन मार्क, कारण कॉमा असा असतो, असा असतो, फुल स्टॉप असा असतो आणि ॲपोस्ट्रॉफी अशी असते, है की नाही? मग इथे हे चिन्ह आहे question mark. Option number first हे आपला आन्सर आहे. नेक्स्ट वन आहे, ग्रासचा कलर कोणता असतो? ग्रास म्हणजे गवत, मग गवताचा कलर कोणता असतो? तर गवताचा कलर आहे ग्रीन, कारण आपल्याला माहिती आहे ब्लू काय असतं? स्काय असतं. ब्लॅक काय असतात? आपले हेअर असतात, है की नाही? आणि रेड काय असतात? रेड टोमॅटोज आहेत, रेड ॲपल्स आहेत. मग इथे आपलं उत्तर आहे ग्रास ग्रीन रंगाचा असतो. ऑप्शन नंबर 3 हे आपलं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, अपचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मग बघा, अप म्हणजे वर, मग त्याच्या विरुद्धार्थी up down. Option number 4. Right म्हणजे उजवी बाजू किंवा राईट म्हणजे बरोबर पण येतं. ओव्हर म्हणजे च्यावरून, अंडर म्हणजे खाली. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, रिकाम्या जागी कोणते अक्षर ठेवल्याने वडील या अर्थाचा शब्द बनतो? बघा, FATHER. मग आपल्याला माहिती आहे वडिलांना आपण काय म्हणतो? फादर. मग इथे कोणतं अक्षर येणार आहे तर ई. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, चित्राचे वर्णन कसे करावे? गर्ल is playing, मुलगी खेळत आहे, खेळते का? नाही. गर्ल is riding, he riding करते का? घोड्यावर स्वार आहे का? नाही, नाही ना. गर्ल is a dancing, तर ही काय करते? डान्स करते. म्हणून मी इथं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 3. आणि गर्ल is climbing म्हणजे चढणे, मुलगी चढत आहे का? नाही. पुढचा प्रश्न बघा, गेट या शब्दाशी यमक जुळणारा शब्द कोणता? जीप, बोट, डेट, here. आपलं यमक जुळणारा शब्द म्हटलं की आपल्याला माहिती आहे की ज्याचा उच्चार पण सेम आला पाहिजे आणि त्याच्या शेवटचे एक दोन अक्षरं पण सेम आली पाहिजे. मग बघा, गेट, डेट, ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न, गुड मॉर्निंग असे केव्हा म्हणावे? आपल्याला माहिती आहे गुड मॉर्निंग आपण सकाळी म्हणतो, म्हणजे मॉर्निंग टाईमला आपण काय म्हणतो? गुड मॉर्निंग म्हणतो. आणि नाईटला आपण काय म्हणतो? गुड नाईट, आहे की नाही, झोपायला जाताना बेडवर. आणि इव्हिनिंगला आपण गुड इव्हिनिंग म्हणतो संध्याकाळी. आणि गुड आफ्टरनून शुभ दुपार, दुपारी म्हणतो गुड आफ्टरनून. म्हणून आपल्या इथे गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ आपण सकाळी म्हणतो. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मॉर्निंग. पुढचा प्रश्न बघा, a doll dot dot the table. आता ही डॉल कुठे आहे? टेबलाच्या वर आहे, म्हणजे वर असल्याला आपण काय म्हणतो? On. Option number 2. Next question आहे, स्पॅरो कोठे राहते? स्पॅरो म्हणजे चिमणी, मग चिमणी कोठे राहते? तर चिमणी घरट्यात राहते. मग घरट्याला आपण काय म्हणतो? नेस्ट. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
बघा, पहिला आहे होल. मग होलमध्ये कोण राहतं? तर होलामध्ये ससा पण राहतो. ससा बिळात राहतोय ना, होल म्हणजे बीळ. ससा, उंदीर आणि सापसुद्धा. मग इथे येणार आहे रॅट, रॅबिट आणि स्नेक. केवमध्ये लायन, टायगर गुहेमध्ये. आणि ट्री, झाडावर कोण राहतं? तर मंकी, माकड राहतं आहे की नाही. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन आहे, यस या अक्षराने सुरू होणारा शब्द कोणता? मग बघा, येस इथे वाय म्हणजे यचा उच्चार आहे, इयर्स ईचा उच्चार आहे की नाही, इयर्स. यस सन, यस म्हणजे सचा उच्चार आहे आणि नोज नचा उच्चार आहे. मग बघा, यसने कोणतं आहे? तर सन. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीचे 100 गुणांची असलेली 50 ही प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.